नमस्कार मित्रांनो, मी महेश पपाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि आनंदाची बातमी आहे. तर आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण साडेआठ हजार रुपये मिळालेले आहेत, परंतु जानेवारीचा हप्ता अजून येणे बाकी आहे. जवळपास आज पंधरा दिवस झालेत तरी जानेवारीचा हप्ता ह्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अजूनही जमा झालेला नाही. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून याची तारीखही फिक्स झालेली आहे. आपण पुढे याची तारीखही सांगणार आहोत, किती तारखेला लाडक्या बहिणींचा हप्ता हे येणार आहे आणि किती रुपयाने येणार आहे. तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर यामध्ये लाडक्या बहिणींसाठी जानेवारीचा जो हप्ता आहे हा एकवीसशे रुपयांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. यामध्ये तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधी हा राज्याकडून मंजूर करण्यात आलेला आहे. यानंतर मित्रांनो, जो हा जानेवारीचा हप्ता आहे हा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. आता जर तुम्हाला या लाडक्या बहिणी संदर्भामध्ये जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की नक्कीच प्रयत्न करील. जर कुणाचा आधार सीडिंग राहिलेला असेल, लाडक्या बहिणीचे एकही हप्ता आलेला नसेल किंवा अनेक काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा, मी त्याचं उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.